नमस्कार, मी एतशा संझगिरी म्हणजे निवेदिता माझी ताई या मालिकेमधली निवेदिता.
नमस्कार, मी चंद्रलेखा जोशी म्हणजेच कारण गुन्ह्याला माफी नाही या मालिकेतील तुमच्या सगळ्यांची आवडती PSI Seema Jamdade.
नमस्कार, मी सृष्टी बाहेकर म्हणजेच कारण गुन्ह्याला माफी नाही मधली वसुंधरा.
आणि आज तुम्ही आम्हाला वेगळ्या लुकमध्ये बघताय, तिघी पण आम्ही छान तयार झालोय, नऊवारी नेसलोय, तर ह्या सगळ्याचं कारण काय आहे? तर निवेदिता तू सांग, आज आपण काय एवढं नटलोय?
आज आमच्या वाहिनीवरती आम्ही महासंगम शूट करणार आहोत आणि त्याचा टेलिकास्ट तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. तर सगळ्या सिरियल्सच्या ज्या नायिका आणि खलनायिका आहेत ह्या आम्ही सगळ्या एकत्र आलो आहे आज आणि मंगळागौर साजरा करणार आहोत. आणि पहिल्यांदा असं होतं की आम्ही तिघे भेटतोय, कारण लास्ट टाइम जेव्हा महासंगम झाला होता तेव्हा त्याही नव्हत्या आणि मीही नव्हते काही कारणास्तव. त्यामुळे I think आपल्यालाच असं आहे की आपण फर्स्ट टाइम एकत्र शूटही करतोय आणि एकत्र महासंगमही करतोय सोनी मराठीवर. त्यामुळे बराच इंटरेस्टिंग असणार आहे महासंगम. So stay tuned.
11 तारखेला आपल्याला हा टेलिकास्ट बघायला मिळणार आहे. ह्यामध्ये ती म्हणाली तसं की सगळ्या तुमच्या आवडत्या नायिका आणि सगळ्या नायिकांना त्रास देणाऱ्या सगळ्या खलनायिका आहेत आणि आम्ही खूप मजा करायला ही मंगळागौर करतोय. आणि आता बघायचं आहे की खलनायिका काय काय त्रास देणार आहेत सगळ्या नायिकांना. आता बघू काय होतंय ते.
बरं, वेगवेगळ्या तुमच्या मालिका आहेत आणि पहिल्यांदा आता तुम्ही एकत्र भेटताय, कसं वाटतंय, ही फिलिंग कशी आहे?
म्हणजे आपण टीव्हीवरती एकमेकांना बघतच असतो, कॅरेक्टर म्हणून आम्ही सगळे परिचयाचे आहोत एकमेकींना, पण आज आम्ही इंडिव्हिज्युअल म्हणून पहिल्यांदा भेटतो एकमेकींना. ये ना, ये ना.
लाजू नको.
तर आमची लवकरच मैत्री झाली आहे. हे बघा, बयो सुद्धा आली. म्हणजे ह्या दोघी आधीपासून मैत्रिणी आहेत, पण आता आमची पण मैत्री झाली सगळे. सो तू सांग, कसं वाटतंय तुला तयार होऊन?
खूप खूपच
आलोय आणि त्यासाठी
खूपच मस्त वाटतंय. सकाळपासून खूप कल्ला केलाय आम्ही आणि असं छान सगळ्याच इतकं सुंदर दिसतात ना. थोड्या वेळात मी कुणाला तरी सांगणार आहे दृष्ट काढायला सगळ्यांची. खूप गोड दिसतात सगळे. आणि तुम्ही बघालाच आम्ही किती छान छान खेळ खेळणार आहोत आणि सगळे आमच्या सिरियलमधले विलन्स आम्हाला कसे त्रास देणार आहेत, पण तरी आम्ही त्यांच्यावर मात करून नेहमीप्रमाणे जिंकणार आहोत. <laughs> कारण आम्ही कोण आहोत नाही का? नाही का? रिहर्सलची मजा म्हणजे एकमेकींना हात मारणे, असंच उगाच स्टेप्स करताना इकडे हे करा, हे करा, पाय दे, हे चालू आहे थोडं गंमत जमत, पण तितकं सिरियसली पण आम्ही करतोय.
चुकून पायावर पाय नाही, पण आमच्या कोरिओग्राफर पण खूप चांगले आहेत आणि त्यांनी खूप सोप्या आणि पटकन आम्हाला कळतील अशा स्टेप्स हे करून दिल्या.
हा, खूप छान आहेत, त्यांनी खूपच आणि एक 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 करून घेतात त्या. काल पण आमच्या सेटवरती काही जणींच्या सेटवरती येऊन त्यांनी करून घेतलं आमच्याकडून, व्हिडिओज पाठवल्या.
की आता आम्हाला जरा रिहर्सल करायला हवी.
<laughs> हो, गरजेची आहे.
आणि मुळात सगळ्यात कौतुकाची गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांची ही आहे की कालपर्यंत सगळ्यांचं रात्रीपर्यंत शूट होतं. I don't think कोणालाही काल सुट्टी होती किंवा काही.
शूट सांभाळून आम्ही आमचे डान्स शिकलेत नाही शिकलेत माहीत नाही, पण आज आम्ही ते करणार आहोत आणि त्याचीच आता रिहर्सल आम्ही करणार आहोत. सो या आपण बघूया. आणि मेन अजून एक गोष्ट मला सांगावीशी अशी वाटते की हल्लीच्या काळात सगळीकडे मंगळागौर किंवा नवीन मुलांना माहिती असं नाही. त्यांना माहिती आहे की मंगळागौर हा एक शब्द आहे की आपण एक बायका सगळ्या मिळून साजरा करतात, पण ते काय आहे कसं आहे हे माहीत नाही. तर आपण आता या महासंगमाच्या निमित्ताने बऱ्याच नवीन पिढीसाठी हे एक इन्फॉर्मेशन असणार आहे की काय होतं एक्झॅक्टली मंगळागौरसाठी.
आणि प्रत्येकाचं explanation
So kudos to with that या. आणि ते जुनी गाणी जी आहे लाटेबाई लाटे असं सगळं आम्हाला पाठ करायला लावलेलं आहे आणि आम्ही ते सगळं परफॉर्म करणार आहोत.
अगदी आरती सुद्धा.
आरती सुद्धा, म्हणजे कालपर्यंत आम्ही वाक्यपाठ करत होतो आणि आम्ही आता हेही करतोय. So you know multi talented, but anyway, so let's hope की सगळं छान होईल.
But we having fun.
हो, आणि लवकरात लवकर तुम्हाला बघायला मिळेल.
11 ऑगस्टला संध्याकाळी
11 ऑगस्टला संध्याकाळी 7 वाजल्यापासून फक्त आपल्या सोनी मराठी.
सोनी मराठीवर.
बरं, तुमच्यापैकी किती जणी मंगळागौर खेळून झाल्यात किंवा अनुभवलाय ते क्षण?
मी खेळले, माझ्या बहिणीची मंगळागौर होते त्यामुळे मी खेळले. पण घरगुती फन म्हणून खेळणं वेगळं आणि जेव्हा तुम्ही ते शूट करत असता तुम्हाला तुमचे मार्क्स लक्षात ठेवायचे असतात, तुम्हाला लाईट्स लक्षात ठेवायचे असतात, तुमच्या आजूबाजूचे को ॲक्टर्स त्यांना लागतंय का, आपण बरोबर ठिकाणी येत आहोत का, पुन्हा टायमिंग आहे म्युझिकचं, वाक्य असतील तर वाक्यांचं, हे सगळं लक्षात ठेवून ती मंगळागौर खेळायची. सो हे जरा एक टास्क आहे, तो बघू आता कसा होतो ते.
मी खेळले म्हणजे मंगळागौर म्हणजे आता आमच्याकडे गौरी गणपती बसतात, त्यामुळे मला लहानपणापासून असंच सवय आहे की हे सगळे खेळ मी खेळले. गौरी जागवतात आमच्याकडे, त्यामुळे मला सवय आहे. <laughs> तुला?
मी नाही खेळले. मी जरा मी विदर्भात, मी नागपूरची आहे, गोंदियाची आहे, सो खूप नवीन आहे.
तुझ्यासाठी नवीन आहे
हा, म्हणजे ऐकलंय, करतात, पण असं खेळत म्हणजे नाही.
ॲक्च्युली एक्सपिरियन्स पहिलाच आहे.
हा, मी नाही खेळले.
वाव, तुझा पहिला एक्सपिरियन्स आहे आमच्यासोबत, किती छान. तुझं काय?
पहिल्यांदाच खेळते.
मी म्हणजे आमच्याकडे असं सोसायटी, जसं तू म्हणालीस की सोसायटीमध्ये वगैरे होते मंगळागौर, तशी मी बघितलेली आहे किंवा खेळलेली आहे, पण तेव्हा मी लहान होते आणि आता माझी फर्स्ट टाइम मी अशी नऊवारी साडी वगैरे नेसून, हो, ते सगळं पाठ वगैरे करून गाण्या म्हणून ते तसे पर्टिक्युलर ॲक्टिव्हिटीज करणं हे माझं फर्स्ट टाइम आहे.
नाही.
सो या फर्स्ट टाइम.
बरं, कुठला खेळ खेळायला जास्त आवडेल यांच्यापैकी?
मला तर सगळे, मी मगाशी पण बोलले एका इंटरव्ह्यू मध्ये, मला सगळे खेळ आवडतात, सगळे येतात.
मला तो सुपडी <laughs> सगळ्यात
आमचा एक ग्रुप आहे <laughs> ज्यात सगळे नायक आणि नायिका आहेत आणि त्यात आम्हाला एक अशोक म्हणजेच <laughs> निवेदितेचा धन्या आहे, त्यांनी आम्हाला एक व्हिडिओ पाठवला. ती कशासोबत करत होती, ट्रे होता तिच्या हातात आणि किचनचा सीन चालू होता आणि त्याच्यासोबत ती सुपलीवाला ते स्टेप करत होती ट्रे सोबत.
Just for practice.
बघा किती डेडिकेटेड ऍक्टर्स आहोत आम्ही.
Well prepared.
So त्यांचा सीन आहे, सो त्यांना आपण रजा देते आमच्या.
Yes, आता कोण हवंय? बोशून जरा you can go.
Okay, thank you.
You guys enjoy.
Yes,
तुम्ही दोघी खरंच खूप सुंदर दिसते. आता तुम्ही एकमेकींना कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय द्याल?
मी देते तुला आधी सगळ्यात आधी कॉम्प्लिमेंट. सगळ्यात आधी मला हे खूप छान वाटतं की विजयाचं जे प्रोडक्शन हाऊस आहे ते होस्ट प्रोडक्शन आहे आणि ती सकाळपासून सगळ्यांना बरीच कम्फर्टेबल फील करून देते, कारण तिची सगळ्यात मॅक्झिमम ओळख आहे इथे. सो ते मला खूप आवडलं तुझं की तू असं केलंस आणि ती छान दिसतीये, खूप गोड दिसतीये ती.
thank you. तर सगळे ओळखीचे आहेत म्हणण्यापेक्षा सगळ्यांना आपलं आपलं असं करून घ्यावं असं ना, असं मला वाटतं. म्हणून की सगळ्यांना असं लेफ्ट आउट नको फील व्हायला. आणि आमच्याकडे तुम्ही आलात तर आम्ही तुमचं सगळंच पाहुणचार करू. आणि एतशाचं सांगाल तर ती खूप सुंदर आहे. मला तिचं
सुंदरवन आपल्याला अजून एक सुंदरी दिसली आहे.
हो, सुंदरवरून अजून एक सुंदरी आलेली आहे. आपल्या Sony Marathi वाहिनीवरती नवीनच मालिका सुरू झाली आहे. शिवानी, कसं वाटतंय तुला? थांब, त्याच्या आधी सॉरी मला एतशाला कॉम्प्लिमेंट द्यायची होती, ती राहिलीच.
हो, येस येस, प्लीज.
एतशा, तू खूप सुंदर दिसतेस.
हो,
मला एतशाचं जे फीचर्स आहेत ना, मला ते खूप आवडतात आधीपासून, खूपच आहे ना.
प्रचंड. मला पण खास खास आवडतं.
आणि ते असे रेखीव आहेत असे प्रॉपर,
प्रचंड.
Oh my God, thank you.
त्यामुळे येस, तू खूप सुंदर दिसते.
ऐकताय ना सगळेजण?
आता शिवानीला मी कॉम्प्लिमेंट देईन. शिवानी आणि मी आधीच्या शोमुळे थोडीशी ओळख होती आमची, पण ह्या निमित्ताने आम्ही पहिल्यांदाच भेटतोय आणि असं प्रॉपर बोलतोय.
हां. आणि एकत्र शूट करतोय आणि एकत्र खूप मज्जाही करतोय.
आणि त्यामुळे शिवानी पण खूप सुंदर दिसते, खूपच.
ॲक्च्युली आज सगळेच छान दिसत आहेत. म्हणजे ते म्हणतात ना की आज तसे फार पुरुष नाही आहेत सेटवर म्हणून, कारण मंगळागौरीचा कार्यक्रम आहे.
फार म्हणजे ऑलमोस्ट हिरोच नाही, कोणच नाही आहे.
जर ते असते तर मग आणखीन मजा आली असती.
धमाल, जसे होळीला आम्ही जरा एक्स्ट्रा धमाल केली होती, तर आम्ही पण काही कमी नाही आहोत.
हो, ॲक्च्युली तसंच आहे आता. आणि आणखीन अजून सुंदर येतील. बरं, ज्या निगेटिव्ह शेड्स करतायत त्या तर म्हणजे त्याही सुंदर दिसत आहेत की नाही त्यांच्याशी आज आम्हाला त्यांच्याशी भांडावंसंही नाही वाटत आहे.
खूपच म्हणजे किलर दिसतात ऍक्च्युली.
सो not just नायिका, खलनायिका ही प्रचंड सुंदर दिसतात आणि मुळातच आपला हा जो नऊवारीचा गेटअप असतो, I think प्रत्येक बॉडी टाईप, प्रत्येक कलरला तो छानच दिसतो.
<laughs> प्रत्येक
त्यामुळे
बरं, शिवानी, मंगळागौरबद्दल काय सांगशील? तू याआधी खेळलेस कधी?
नाही, मी कधीच मंगळागौर खेळलेली नाही. ही माझी पहिलीच वेळ आहे रील आणि रिअल दोन्ही लाईफमध्ये. त्याच्यामुळे मी खूपच एक्सायटेड आहे, कारण डान्स करायचा आहे आणि रॅम्प वॉक वगैरे अशा खूप खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि ॲक्च्युली ह्या आधी ना फक्त मंगळागौर आपण बघत असतो कुठे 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 कशी चालली आहे वगैरे वगैरे. मी फक्त माझ्या मैत्रिणींची मंगळागौर बघितली आहे, पण ती आता आपल्याला खेळायची आहे, डान्ससुद्धा करायचा आहे, नऊवार नेसून त्यातले सगळे खेळसुद्धा ह्या सुंदरांसोबत करायचे आहेत. त्याच्यामुळे सगळेच खूप एक्सायटेड आहेत. <laughs>
बरं, आम्ही आता डान्स प्रॅक्टिस सुद्धा बघितली होती.
हां,
कोण सगळ्यात चांगलं नाचतं तुझ्या मते?
हा, म्हणजे विजया, हो, कारण तिची त्यातल्या त्यात बऱ्यापैकी रिहर्सल झाली आहे, त्याच्यामुळे विजया.
हा, प्रॅक्टिस झाली म्हणून.
आणि मला असं वाटतं जान्हवी पण खूप छान नाचतीये, म्हणजे जी आपली मयुरी आहे ती, कारण तिला ना ती अशी फक्त एकदा बघते आणि तिच्या लक्षात राहते, त्याच्यामुळे मला तिचं खूपच कौतुक वाटतं आणि फार कमाल नाचतायत या दोघी म्हणजे.
पण शिवानीही छान नाचते, कारण मी मागच्या लाईनीत
<laughs>
आता मला मी पुढच्या लाईन मागे काय करतात हे मला दिसत नाही, पण आई मला माहिती आहे त्या सगळ्यात छानच
हो, आणि सगळ्यांना एकत्र नाचताना बघून तुम्हालाही छानच वाटेल.
प्रेरणा, मी सगळ्यात जर छान नाचू अशी तुमची इच्छा असेल तर आपल्याला रिहर्सलला जायला.
हो.
येस.
बरं, नायिका सुद्धा आणि खलनायिका सुद्धा आता एकत्र पाहायला मिळणार आहेत. काही कल्ला किंवा काही असा ट्विस्ट येणार आहे का?
सगळं आत्ताच सांगू का?
आत्ताच एकदा
तर मग 11
<laughs>
आम्ही हा मजा तुम्हाला कळणार आहे,
तारखेची काय मजा.
हो, खूप मज्जा आहे, ऑफकोर्स खूप मजा आहे, त्याच्यामुळे सस्पेन्स ठेवला पाहिजे.
त्यामुळे थोडंसं सस्पेन्स ठेवूया आपण.
<laughs>
नक्कीच प्रेक्षकांना बघायला आवडेल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता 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 प्रेक्षकांना काय सांग?
Thank you, thank you so much.
काही नाही, आम्ही हेच सांगू की 11 ऑगस्टला संध्याकाळी 7 वाजल्यापासून हा मंगळागौरीचा महासंगम बघायला विसरू नका, फक्त आपल्या सोनी मराठीवर.